नमस्कार, आपलं नाव?
दत्तात्रय अंकुश पवार. मी छत्रपती शिवराय यांच्या जन्मभूमीतून म्हणजे जुन्नरमधून. माझा विषय असा आहे का जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात माती चोरी झालेली आहे आणि माती चोरी झाली त्याबाबत जो काही पाठपुरावा केला आहे मी त्याबाबत तुम्हाला ती माहिती आता देण्याचा प्रयत्न करतो, पाहूया. विषय असा आहे का मी एक सर्वसामान्य कुटुंबातून बिलॉंग करणारा माणूस आहे. आता ज्यावेळेस ह्या माती चोरीबाबत मला बोलायचं आहे त्याच्या मागचं असं कारण आहे की ते माझा पण एक व्यवसाय आहे त्या उत्खनन संदर्भात, खाण व्यवसाय. त्या संदर्भात ज्यावेळेस मी माझी कामं करायला गेलो होतो तर तिथून चालू झाला माझा का तिथं गेल्यानंतर जी माझी अडवणूक वगैरे झाली, माझ्या कागदपत्रांना त्या कुठला रिप्लाय दिला नाही तहसीलदारांनी वगैरे, आणि जे काही बेकायदेशीर चालू आहे आत्ता त्यांची कामं होऊन गेली. मग ह्या गोष्टींची मी जेव्हा पाहणी केली, तपासणी केली, तेव्हा मला लक्षात आलं की जुन्नरमध्ये बेकायदेशीर मोठ्या प्रमाणात झालेले आहे. मग ह्याचा पाठपुरावा करत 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 मी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मला याबाबत तसा आदेश पारित करून दिला. म्हणजे प्रांताधिकाऱ्यांना भेटून ह्या जुन्नर तालुक्यातील सर्व वीटभट्ट्यांची आणि दगडखान्यांची पंचनामे करण्याची. तर आता सोमवारी मला त्या पंचनाम्याबाबत प्रांताधिकारी त्यांचं नाव येईना मला, शिंदे यांना भेटण्यासाठी मला बोलवलेलं आहे आणि त्यांना भेटल्यानंतर मग सोमवारनंतर मातीचे पंचनामे हे होणार आहेत आणि ते पंचनामे होत असताना त्या सर्व बाबींची पाहणी मी स्वतः करणार आहे. त्याचं कारण असं तर मला कोणा विश्वास नाही आहे. तर मी आत्तापर्यंत ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत तर जेणेकरून मला जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत जावं लागलं तर त्याचं कारण हेच आहे. मग ते पंचनामे मला पहिले ते कागदपत्र पाहणी करायची किंवा मी स्वतः राहील, ज्यावेळेस मी त्या गोष्टीला समाधानी होईल त्यानंतरच माझं उपोषण तुटलं, त्यानंतरच जिल्हाधिकाऱ्यांचे मी आभार मानले.
म्हणजे आपण 21 तारखेला जे उपोषण केलं होतं त्याचं मुख्य कारण?
मुख्य कारण का जुन्नर तालुक्यात जे बेकायदेशीर माती उपसा झालाय, म्हणजे माती चोरी झालेली, शासनाचा कर बुडून जे काही अनलिगल गोष्ट झालेली आहे त्या गोष्टीबाबत मी उपोषणाला बसलो होतो आणि त्यांनी मला प्रतिसाद दिला. त्यानुसारच आता पुढची कारवाई होईल, ती आता प्रांताधिकारी करणार आहे.
आपण जे उपोषण मागं घेतलं तर त्या उपोषणामध्ये आपल्याला काय आश्वासने दिली आहेत?
मला सांगितलं गेलं का माझे जे मागण्या होत्या, एक माझी पहिली एक मागणी होती तर मला शासकीय जमीन उपलब्ध करून द्यायची. म्हणजे एक शासन परिपत्रक आहे 2016चं वडार कास्टसाठी, म्हणजे एक रिझर्वेशन आहे आमचं, त्यानुसार आम्हाला ते मोफत मिळायला पाहिजे होतं. त्याची अडवणूक मला तहसीलदारांनी केली होती. तो एक मुद्दा त्यांनी माझा मंजूर केला, तसं आदेशात त्यांनी मेन्शन केलं. आणि दुसरी गोष्ट अशी की जो शासनाचा कर बुडीत करून जे गावगुंड आहेत, माती माफिया म्हणा किंवा वाळू माफिया, हे दगडखानवाले, तर यांनी जो कर बुडवलाय तर तो कोणाच्या याच्यातून, म्हणजे ते काय स्वतंत्र असं कोणी काही करत नाही, कोणाचा तरी हात असल्याशिवाय होत नाही ना. कुठला अधिकारी मॅनेज होता, ते कुठल्या अधिकाऱ्यांनी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि ते का केलं असेल, जर केलंय तर मग ज्यावेळेस मी तक्रारी दिल्या तर त्याच्यावर कारवाई का नाही झाली, तर मग कोणतरी त्याच्यामध्ये आहे हे स्पष्ट होते. आणि आता इथून पुढे अजून बघणारच आहे ना, जो कर जो कोणी बुडवलाय तर तो माणूस आता भेटणार, कोण चोर आहे ते, त्या आता तपासात होणारच आहे ते. राहिली गोष्ट, जो कर बुडवतो तर तो कर बुडवणारा तो फक्त एकट्यापुरताच विचार करतो, तो समाजाचं काय त्याला घेणं देणं नसते. तर ते समाजाचं घेणं देणं असतं तर त्याने असे चोऱ्या माऱ्या केल्या नसतात. आपल्याला एक समाजाचं देणं आहे. जर आज आपण नाही बोललो तर ती गोष्ट तशीच राहून जाईल. मी बोलन तू बोलन ही गोष्ट जमणारच नाही, पण कोणीतरी बोललं पाहिजे तरच आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य आहे. कारण आज जर शासनाला जर महसूल कर मिळाला नाही, जो कुठलाही कर असो, महसूल असो, आता माझ्या निदर्शनात जो आलाय तो महसूलचा आहे, मग तो जर शासनाला पोचलाच नाही तर सरकार काम कसं करणार? शासन प्रशासन हे दोघांच्या संगमताने हे राज्य चाललेले आहे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, महसूल बुडवलेला आहे, पण महसूल ज्यांनी बुडवला आहे त्यांच्यावर काय कारवाईची मागणी आहे?
हा, कारवाई जे शासनाने जो दंड आकारलाय म्हणजे शासनाच्या नियोजनानुसार, तर तो त्यांच्या आकारण्यात यावा आणि तो वसूल करण्यात यावा. जो शासनाकडे आता काय लिखित आहे किंवा जसा नियमाटेत बसतो तसा
आपण जे म्हणत आहात की जास्त प्रमाणामध्ये माती वाहतूक केली जाते, तर ज्यांच्या भट्ट्यांवरती जास्त प्रमाणामध्ये माती दिलेली आहे तर त्यांच्यावरती कारवाई होणार का?
होणार की. जर त्यांना त्या मातीचा हिशोब देता आला नाही, त्यांनी जर त्या कराच्या पावत्या दाखवल्या नाही किंवा त्यांच्याकडे नसल्या तर मग त्याच्यावर तो दंड व्हायलाच पाहिजे. त्यांना काय आता तिथं काय वशिला चालणार आहे आता, त्यामुळे तर मला समक्ष थांबायचंय ना, या सगळ्या बाबी बघायच्यात मला, नेमकं प्रशासन कसं काम करतंय. शासनाने त्यांना इथं बसवलंय लोकांच्या सेवेसाठी, मग त्यांनी लोकसेवा केली पाहिजे, त्यांनी काय देश विकून नाही खायचा.
जे खनिज कर्म अधिकारी आहेत शिरसाट यांनी सांगितलेलं आहे आणि तुम्हाला आश्वासन दिलंय की तालुक्यातील सर्व वीट भट्ट्यांचे पंचनामे होतील, तर ते किती तारखेपर्यंत होणार आहे?
हां, आता सोमवारपासूनच ते कामकाज चालू होणार आहे. कारण सोमवारी सकाळी ती यादी घेऊन मी इथून तहसील ऑफिसमधून मला ती यादी मिळेल आणि ती यादी घेऊन मी त्यांना जाऊन भेटणार आणि त्यानंतर मग त्यांनी जी कमिटी गठीत केलेली आहे हे कारवाईसाठी, मग त्यांच्यासोबत मी पण काम करणार.
म्हणजे प्रत्येक वीट भट्टीवरती आपण जाणार आहात,
हा, मी जाणार.
म्हणजे तुमच्याकडे एक प्रत दिली जाणार आहे.
हो, माझ्याकडे दिलेली आहे. मला तहसील जिल्हाधिकाऱ्यांनी एक प्रत दिली आणि पंचनामे झाल्यानंतर ती एक मला प्रत मिळणार.
पंचनामा झाल्यावरती ज्या वीट भट्ट्यांवरती जास्त प्रमाणात माती आहे त्या भट्टी मालकांवर कारवाई होणार का?
होणार. त्या भट्टी मालकाच्या नावाने असणाऱ्या जमिनीवर शिरे पडणार, सरकारी आकारणी पडची शिरे असणार आहेत ते. जोपर्यंत दंड वसूल होत नाही किंवा मग इतर काही त्यांची संपत्ती आहे त्याच्यावर त्याची शासनाचा एक भार टाकला जाणार आणि त्यांना मुदत दिली जाईल किंवा ती काय जी प्रक्रिया असेल त्यानुसार त्यांच्यावर कारवाई होईल.
आणि त्यांच्यावरती कार्यवाही नाही झाली तर आपली भूमिका काय असणार आहे?
पुन्हा उपोषणाला बसणार. बेमुदत उपोषण माझं पुन्हा असेल.
आपलं जे पुन्हा एकदा उपोषणाचा आपण हात उपासणार आहात तर ते पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर का?
हो.
दगडखान मालकांवर पण कारवाई करायला सांगणार आहात आपण?
हो, आता एकाला एक न्याय, एकाला एक न्याय. तिकडं पण झालेलं आहे. जवळजवळ मोठे मोठे डोंगर आहेत, आपण बघितलं तर काय असे बारीक बारीक खड्डे वगैरे असं काही नाही, असे मोठे मोठे पोकलेंनी डोंगर पोखरलेली आहेत. त्यांची पाहणी का नाही व्हायला पाहिजे? भले तिकडं आता त्यांच्या काहींच्या परवानग्या जिल्हाधिकाऱ्यांकडून आहेत, कारण रॉयल्टीचा विषय तो मोठा आहे, तर तो जिल्हास्तरीय त्यांनी मंजुरी करून आणलेला आहे, त्याच्यामुळे ते काही सुटतील असं काय होणार नाही. ते पंचनामे आपल्या तक्रारीमध्ये आपण ते मेन्शन केलेलं आहे, त्याच्यामुळे खाणींचे पण पंचनामे होणार आहेत दगड खाणींचे.